Virus Pune season दोन. लेखक Daniel Åberg आणि निरंजन मेढेकर. भाग पाचवा. नेहा मायराला आहे तेच थोडं खाऊ घालत होती. तोच तिला बाहेरून कोणीतरी जोरात शिट्टी वाजवल्याचा आवाज आला. त्याबरोबर तिनं आणि सचिननंही चमकून बाहेर बघितलं तर कमांडर गौरव त्यांच्या रूमपासून पन्नास एक फुटांवर हाताची घडी घालून उभा होता. नेहानं तिला गौरवला भेटायचंय असा निरोप सैनिकांमार्फत देऊन अजून तासही झाला नव्हता. तो इतक्या लवकर आला याचा अर्थ त्याच्यासाठी आपण महत्वाचे आहोत अशी सुखद जाणीव नेहाला झाली. काहीही झालं तरी तिला आता त्याच्याशी स्मार्टली डील करायचं होतं. तुझी मुलगी कुठं आहे? नेहा आणि सचिन बाहेर येताच मायरा न दिसल्यानं गौरवनं विचारलं. हां, मी तिला आतच थांबायला सांगितलंय. प्रत्येक गोष्ट तिच्या कानावर पडायला नकोय. त्यावर गौरवनं मान हलवली. याला आपल्याशी नेमकं काय बोलायचं असेल या विचारानं नेहाला थोडं टेन्शन आलं. कारण कितीही नाकारलं तरी त्या तिघांचं आणि मिशनवर गेलेल्या दिव्याचंही आयुष्य या क्षणी गौरववर अवलंबून होतं. तिकडे तुमचं किचन असेल, तिथे थोडी स्वयंपाकाची भांडी, तांदूळ, डाळ आणि गॅस असं सामान आहे. Thank you, thank you Gaurav, खरंच अगदी मनापासून thanks. मायराला असं थंड पॅकबंद खाण्याची सवय नाहीये. त्याच्याशी बळच गोड बोलत नेहा म्हणाली. तुला काय बोलायचं होतं माझ्याशी? मुद्द्यावर येत गौरवनं विचारलं. पुढे नक्की काय होणार आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं होतं, सचिनकडे बघत नेहा म्हणाली. सचिननंही त्यावर होकारार्थी मान हलवली. मला वाटतं सकाळी तुझ्या मैत्रिणीसमोरच मी सगळं क्लिअर केलंय. जर तुझी मैत्रीण तिच्यावर सोपवलेल्या मिशनमध्ये सक्सीड झाली तर तुमचा आम्हाला काहीतरी उपयोग आहे हे स्पष्ट होईल. आणि समजा ती तुझ्या आधीच्या नवऱ्याला शोधून काढू शकली नाही तर मग पुढे जाण्यासाठी काहीतरी वेगळा मार्ग शोधावा लागेल. म्हणजे थोडक्यात तुला आमचा काहीही उपयोग नसेल तर तू आम्हाला मारून टाकशील? त्यावर त्यानं थंडपणे होकारार्थी मान हलवली, ज्यानं नेहाच्या पोटात कालवाकालव झाली. आपण आत्ता तरी अशी आशा करू.
Sample complete. Ready to continue?